दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेतील बदली आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या प्रश्नाबाबत विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी 18 जून रोजी बैठक बोलावली आहे. महानगरपालिकेतील 249 बदली कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव प्रशासनानं नगरविकास खात्याला सादर केलाय. या प्रस्तावाला मंजुरी द्यावी अशी मागणी अण्णा बनसोडे यांच्याकडे केली होती. त्यानुसार या बैठकीचं आयोजन केल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांनी सांगितली. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना या बैठकीसाठी बोलावण्यात आलं आहे. नगरविकास खात्यानं वारंवार त्रुटी काढल्यामुळं हा प्रस्ताव प्रलंबित राहिला. नगरविकास खात्याचे अधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी या दोघांच्या उपस्थितीमध्ये या विषयावर चर्चा व्हावी असं आनंद चंदन शिवे म्हणाले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.